सांगली शहरात वाल्मिकी आवास येथे भरदिवसा एडका आणि कोयत्यासारख्या हत्याराने रेकॉर्डवरील गुन्हेगार सौरभ बापू कांबळे वय 20 राहणार वाल्मिकी आवास सांगली याच्या डोक्यावर, मानेवर, पायावर, गळ्यावर वार करून त्याचा निर्घृण खून करण्यात आलाय. या खुनाचा 12 तासात छडा लावण्यात सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश आले. करण महादेव गायकवाड वय 20 राहणार राजीव गांधी नगर, जुना बुधगाव रोड, सांगली. युवराज हणमंत कांबळे वय 19 राहणार टिंबर एरिया, नवीन वसाहत, भीमनगर, सांगली आणि 2 अल्पवयीन बालक अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. सदर गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की शनिवारी 12 जुलै रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास वाल्मिकी आवास येथील बिल्डिंग नंबर 7 येथे नवनाथ गवळी यांच्या घरासमोर करण गायकवाड आणि त्याच्या अनोळखी 3 साथीदार यांनी आपसात संगनमत करून 6 महिन्यांपूर्वी झालेल्या वादाच्या कारणातून सौरभ कांबळे याच्या डोक्यावर, मानेवर, पायावर, गळ्यावर एडका आणि कोयत्यासारख्या धारदार हत्याराने वार करून निर्घृणपणे खून केलाय आणि तेथून पळून गेलाय. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून आरोपीचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार आणि अंमलदार यांचे एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेणेकामी रवाना केले. आरोपींचा शोध घेत असताना पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे आणि पोलीस कॉन्स्टेबल गौतम कांबळे यांना त्यांचे गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मेहता हॉस्पिटलच्या मागे टिंबर एरियाजवळ नवीन वसाहत सांगली येथे बंद गोडाऊनच्या आत या गुन्ह्यातील आरोपी लपून बसलेत. खात्रीशीर बातमी मिळाल्याने पथकाने बंद गोडाऊनला चारी बाजूने घेराव घालून चौघांना पळून जाण्याची संधी न देता शिताफीने पकडून गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे करीत आहेत.